सोलापूर शहरमध्य विधानसभेतील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात व मंदिर परिसरातील गोशाळा स्वच्छता अभियान. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी अयोध्येतील प्रभू श्री रामांच्या अभिषेक प्रसंगी देशभरातील मंदिराची स्वच्छता करण्याचे आवाहन केले आहे. आज मोदीजींच्या स्वच्छ तीर्थ अभियानांतर्गत सोलापूर शहरमध्य विधानसभा पूर्व भागातील आंध्र दत्त चौक परिसरातील दत्तनगर येथील पूर्व विभाग श्री दत्त देवस्थान, दत्त मंदिर व गोशाळा स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी रामभक्त नरेंद्र काळे यांनी तमाम सोलापूरवासियांना आवाहन केले की तुम्हीही तुमच्या आजूबाजूची मंदिरे स्वच्छ करा आणि त्यांना नेहमी स्वच्छ ठेवण्याची सवय लावा. या प्रसंगी रामभक्त नागेश सरगम, सुनील गौडगाव, सावित्रा पल्लाटी, अंबादास बिंगी, दत्ता पाटील, मेघनाथ येमूल, दत्तात्रय पोसा, आनंद बिर्रू, रामेश्वरी बिर्रू, संदीप कुलकर्णी, अभिषेक चिंता, दास भंडारी, हरिनिवास सोमा, नारायण अडकी, नागनाथ बंडा, महेश कोडम, बालाजी बुगडे, प्रसाद पुलगम आदींसह प्रभागातील नागरिक, रामभक्त उपस्थित होते.
22 तारखेला जे रामललाच्या विराजमान होणार आहे, त्या संदर्भात माननीय पंतप्रधानांनी 14 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत मंदिर स्वच्छता अभियान सर्वांनी करावं, यासाठी सर्वांनी आपापल्या भागातील, आपल्या परिसरातील मंदिरं स्वच्छ करावी, यासाठी प्रत्येक भागात आम्ही मंदिरं साफसफाई करत आहोत. रामभक्त म्हणून समाजातनंही त्याचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्याचाच एक भाग म्हणजे आज मध्य विधानसभेतील दत्त मंदिर येथील गोशाळा आणि मंदिर याची स्वच्छता आज आम्ही केली. ही स्वच्छता करत असताना सर्व कार्यकर्ते, या भागातील नागरिक सर्वजण ह्याच्यात सहभागी झाले आणि स्वच्छता आणि साफसफाई या मंदिरांची पंतप्रधानांनी जे आव्हान केलं होतं त्याला प्रतिसाद म्हणून आज सगळ्या ठिकाणी केलेली आहे. आणि माझं नागरिकांनाही इथून पुढं एक आव्हान आहे की पंतप्रधानांनी जे आपल्याला आव्हान केलं होतं त्याला प्रतिसाद देत आपण आपल्या भागातील मंदिरं कायम स्वच्छता ठेवावी आणि स्वच्छतेसाठी कायम अभियान राबवावं, असं मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
जय जय प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गौ माता की, गौ माता की, भारत माता की, भारत माता की, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.